त्र्यंबकेश्वर येथील सुतार कम्युनिटी धर्मशाळेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. त्र्यंबकेश्वर येथे 1954 साली स्थापन झालेल्या सुतार कम्युनिटी धर्मशाळेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत समाजातील ज्येष्ठ, श्रेष्ठ व समाज बांधव महिलांनी सहभाग घेऊन विद्यमान विश्वस्तांना अनेक प्रश्न विचारत धारेवर धरलं. वार्षिक सर्वसाधारण सभेचा वार्षिक अहवाल का प्रसारित केला नाही? दैनंदिन जमा होणारं उत्पन्न खर्च काय आहे? विशेष बाब म्हणजे वार्षिक सभेचा अजेंडा देखील छापण्यात आलेला नाही. प्रत्येक वर्षी होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेत कारण सांगितले जातात. यावर्षी काही कारणांमुळे ऑडिट करता आले नाही. याविषयी विचारणा केली असता शिवकुमार सोनवणे तसंच त्यांचा मुलगा यांनी दादागिरी करत शिवीगाळ करत मारझोड केल्याची तक्रारही करण्यात आली. तसेच त्यांनी समाजविरहित भाडोत्री गुंडांच्या मदतीने दादागिरी आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी प्रश्न उपस्थित केले असता समाजाची धर्मशाळा असताना देखील रूम मिळत नाही. उपस्थित समाज बांधवांनी या हुकुमशाहीचा धिक्कार करून सदर कार्यकारी मंडळ त्वरित बरखास्त करावे असा ठराव एकमताने मांडला. समाजातील ज्येष्ठ मंडळींनी एकत्र बसून त्याच दिवशी नव्याने समाजातील होतकरू व तळमळीने काम करणाऱ्या लोकांची सर्वानुमते निवड करून पुढील कामकाज करण्यासाठी व कायदेशीर बाबी पूर्ण करण्यासाठी सुरुवात करावी अशीही मागणी केली. यावेळी समाजातील अनेक ज्येष्ठांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. गेल्या 10 ते 12 वर्षापासून या धर्मशाळेत विकास खुंटला असून कोणतेही समाज उपयोगी कार्यक्रम घेतले जात नाही. तसेच समाजातीलच लोकांना धार्मिक विधीसाठी राहण्याची व्यवस्था केली जात नाही. या सर्व प्रकरणासंदर्भात जगदीश जानेकर, संतोष बोराडे, राजेश शिरसाट, लक्ष्मण जगताप, संजय जगताप, गणेश पगार, सुनील जाधव, संतोष आहेर, मनोज शिरसाट, भाऊसाहेब बोराडे, अनिल शिरसाट, भरत जगताप, कृष्णा भालेराव, विकास भालेराव, संतोष जगताप, गणेश सोमवंशी, दीपक गोरे, उद्धव जाधव आदी समाज बांधवांनी मागणी करून धर्मशाळा बचाव समिती स्थापन केली.
तरी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जी काही शंका असेल
विचार न घेता कार्यकारिणी तयार केली आहे. एकाच गाडीतले का बरं 5-6 लोक?
नाही, मी काय म्हणतो, तू कोर्टात गेला ना आता?
एकाच घरातले 5-6 लोक का बरं?
तू कोर्टात गेलास ना?
हो, एक मिनिट, नाही, एक मिनिट, नाही नाही नाही, हात नका बोलू. नाही नाही नाही.
नाही नाही नाही, अरे तुला नाही करायचं. समाजाशी बोलताना आदराने बोलायला पाहिजे तुम्ही.
एक
वार्षिक सभेचा अहवाल काय सांगा तुम्ही. ही मीटिंग कशासाठी घेतली तुम्ही वार्षिक?
मी काय म्हणतो, तुम्ही ऐका ना.
मग अरे तुरे अजिबात करायचं नाही कोणी.
हे बघा, वादातून मी प्रश्न निर्माण नाही होत. बाबा, वादातून प्रश्न सुटणार नाही, तुम्हाला विनंती करतो.
हो, आदरातीचा बोलायचं कोणी बी, अरे तुरे कोणीच करायचं नाही. तुम्ही समाजाचं काम करता, अरे तुरे कोणीच करायचं नाही. हो, प्रत्येकाला अधिकारी विचारायचा, प्रत्येकाला अधिकारी विचारायचा.
शांत बसा. एक लक्षात ठेवा, ही मातृसंस्था आहे. तुमचे कोणाचे काय, माझे काय प्रश्न.
सगळ्यांनी समजूतदारपणे कर्म करा.
सगळ्यांनी आपले आपले मोबाईल बंद ठेवा. मोबाईल मध्ये शूटिंग काढू नका.
फक्त वाद करू नका.
काय विरोध करायचा नाही, भांडण नाही करायचं, पारदर्शक करा. प्रत्येकाला चान्स भेटला पाहिजे, प्रत्येकाला काम.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, त्र्यंबकेश्वर.